शेतकरी मित्रांनो, आज आपण मिल्किंग मशीनच्या बद्दल थोडीशी माहिती जाणून घेत आहे. मित्रांनो, या मशीनच्या द्वारे आपण विविध जनावरांचे दूध काढतो. दूध काढल्यानंतर या मशीनची स्वच्छता करणे गरजेचं आहे. जर स्वच्छता व्यवस्थित केली नाही तरी निघालेलं दूध हे खराब क्वालिटीचं निघतं आणि सदर दूध हे वासावर जाण्याची शक्यता असते. म्हणून आपण या मशीनला व्यवस्थित धुतलं पाहिजे. यामध्ये कोणत्याही पद्धतीची घाण असली नाही पाहिजे. आणि ही पाईप आहे, ही पाईप आहेत, या पायपा आपण वर्षाला बदलल्या पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपणाला दुग्ध व्यवसायातून भरपूर नफा मिळवायचा असेल तर आपण छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे आणि ही काळजी जर घेतली तर आपण दुग्ध व्यवसायातून मोठी कमाई करू शकतो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.